हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय दहावा, अध्यायाचं नाव आहे विभूती योग. सतरावा श्लोक वाचायला सुरू करत आहोत. सुरू करण्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. कथम विद्याम अहम योगिन त्वां सदा परिचिन्तयन् केषु केषु च भावेषु चिंत्योऽसि भगवन्मया. अर्जुन म्हणतो आहे, हे योगेश्वर कृष्ण, मी तुमचे कसे निरंतर चिंतन करावे आणि मी तुम्हाला कसे जाणावे? हे भगवन, कोणकोणत्या विविध रूपांत मी तुमचे स्मरण करावे? तर शब्दशः अर्थ बघूया. अर्जुनाने भगवंतांना इथे योगीन या नावाने संबोधलं संबोधलं आहे, पुकारलं आहे. पहिल्या ओळीतला हा तिसरा शब्द आहे बघा, योगीन म्हणजे हे योगेश्वर. <clears throat> तर असे हे जे भगवंत आहेत त्यांना अर्जुन म्हणतो आहे, कथम विद्याम अहम म्हणजे कसे, विद्याम अहम म्हणजे मी जाणावे. हे योगीन, हे भगवान श्रीकृष्ण, कसं मी जाणावं? त्वाम सदा परिचिंतयन, तर मी कशा रीतीने तुम्हा तुम्हाला जाणावं, आणि त्वाम सदा परिचिंतयन तुमचं सदैव कसं चिंतन करावं. केशु केशु च भावेशु, केशु केशु म्हणजे कोणत्या कोणत्या रूपात, भावेशु म्हणजे रूपामध्ये, चिंत्योसी तुमचं स्मरण करावं. भगवन मया, हे भगवंत मी कशा रीतीने तुमच्याबद्दल जाणू, तुम्हा तुम्हाला कशा रीतीने जाणू, कसं तुमचं चिंतन निरंतर करू, कोणत्या विविध रूपात मी तुमचं स्मरण करू, हे मला सांगा. तर या जगतातील वस्तू बघून कशा प्रकारे मी तुमचं स्मरण करावं, त्या सगळ्या वस्तूंमध्ये मी तुम्हाला कसं पाहू, त्या वस्तूंमध्ये तुम्ही विभूती रूपात कशा प्रकारे विराजमान आहात ते मी पाहू शकेन. तर वैष्णवाचार्य समजवतात की हा मुद्दा आपण नीटपणे जाणून घेऊया की एखाद्या वस्तूकडे बघून आपण कशा रीतीने आपल्याला स्मरण होतं. तर जसं आपण आता घरात फिरतो आहोत आणि आपल्याला बाबांची ऑफिसची बॅग एका ठिकाणी ठेवलेली नेहमीच्या जागेवर दिसते आहे, तर आपल्याला लगेच क्लिक होतं, डोक्यात लक्षात येतं ही बाबांची ऑफिसची बॅग आहे आणि ही बॅग इथे आहे म्हणजे बाबा आता घरात आहेत, नाही तर बाबा ऑफिसला जाताना ही बॅग घेऊन जातात.
आतल्या एका टेबलावर विणकाम भरतकामाचं साहित्य जेव्हा आपल्याला दिसतं तेव्हा आपण जाणतो की हे साहित्य आहे ते आईचं आहे. अशा प्रकारे त्या त्या विविध गोष्टी बघतो आपण तेव्हा आपल्याला त्या वस्तू ज्याच्या आहेत त्यांचं स्मरण होतं. आणि या मुद्द्यावरून वैष्णवाचार्य आपल्याला हे अर्जुनाचं म्हणणं समजवत आहेत की केशु केशुच भावेशु, हे भगवंता मला सांगा कोणत्या कोणत्या विविध रूपात मी तुमचं स्मरण करावं. उत्सुक आहे अर्जुन भगवंतांचं सतत स्मरण करण्यासाठी. तर श्रील बलदेव विद्याभूषण आहेत ते गीताभूषण टीकेमध्ये लिहितात की अर्जुनाने समजा हा जो सोळावा श्लोक आहे आधीचा तो म्हटला. काय म्हटलंय अर्जुनाने सोळाव्या श्लोकात? ज्या दिव्य ऐश्वर्यांद्वारे तुम्ही सर्व ग्रहलोक व्यापून राहता त्या राहा राहिला आहात त्या अलौकिक ऐश्वर्याचे कृपया मला सविस्तर वर्णन करून सांगा. तर मग समजा भगवान श्रीकृष्णांनी त्यावर प्रश्न विचारला. भगवंत म्हटले की हे विभूतींचं वर्णन केल्याने कोणते प्रयोजन सिद्ध होईल, तुला काय प्राप्त होणार आहे, का बरं तू हे सगळं जाणू इच्छित आहेस, असं भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला विचारलं. तर मग या भगवंतांच्या प्रश्नाला अर्जुन आता सतराव्या श्लोकात म्हणतो आहे की मला हे भगवंता तुमचं स्मरण करायचं आहे आणि म्हणून मी तुमची ऐश्वर्ये जाणू इच्छितो. तर इथे आपण जर बघितलं या सतराव्या श्लोकात तर पहिल्या ओळीत अर्जुन भगवंतांना योगीन असं म्हणतो आहे. तर श्रील बलदेव विद्याभूषण याचा अर्थ समजवताना म्हणतात, लिहितात की योग म्हणजे योग माया आणि योगी, इथे योगी म्हणजे काय, योग माया शक्तीला धारण करणारे भगवान श्रीकृष्ण. आणि योगीन म्हणजे काय, हे योग माया शक्तीचे स्वामी. तर असे हे भगवंत आहेत, त्यांना संबोधित करून अर्जुन म्हणतो आहे, हे भगवंता तुम्ही अनंत कल्याण गुणांना प्रकाशित करीत असता. तुमचे मा-, मी, मी तुमचे चिंतन सदैव कसे करू, तुम्हाला कसे जाणू, असं अर्जुन विचारतो आहे. तर वैष्णवाचार्य या शब्दाबद्दल म्हणत आहेत अनंत कल्याण गुण म्हणजे भगवंतांकडे अनंत कल्याण गुण आहेत.
तर काय करतायत भगवंत? त्याच्या, त्याचा अर्थ असा आहे की भगवंतांचे प्रचंड अनेक सारे कल्याणकारी गुण आहेत आणि ज्यांची या गुणांची चर्चा करणारे जे कोणी जीव आहेत त्यांचं कल्याण होत असतं. म्हणजे भगवंतांचे असे गुण आहेत की ज्यांची जो कोणी चर्चा करेल त्यांचं कल्याण होतं आणि म्हणून भगवंतांचे गुण कसे आहेत? अनंत कल्याण गुण आहेत असं म्हटलं जातं. तर अर्जुन म्हणतो आहे भगवंतांना, कोणत्या कोणत्या पदार्थांमध्ये तुम्ही स्वतःला प्रकाशमान करता हे तुम्ही मला सांगा, जेणेकरून मी तुमचे स्मरण करू शकेन. मला या दोन्ही प्रश्नांची उत्तरे द्या. कोणते दोन प्रश्न आहेत? आपण जर पहिल्या ओळीत बघितलं भाषांतराच्या की भगवंता मी तुमचे कसे चिंतन करावे, मी तुमचे कसे निरंतर चिंतन करावे आणि मी तुम्हाला कसे जाणावे, तर हे तुम्ही ह्याची मला उत्तरं द्या. तुमच्या या विभूतींचे वर्णनामुळे वर्णनामुळे मला माझ्या सगळ्या प्रश्नांची, या दोन प्रश्नांची उत्तरं मिळतील आणि म्हणून तुम्ही तुमच्या विभूतींबद्दल मला ज्ञान द्या, मला शिकवण द्या. तर अशा प्रकारे ही सतराव्या श्लोकात अर्जुनाने भगवंतांकडे केलेली विनंती आहे. तर श्रील बलदेव विद्याभूषण यांनी या सतराव्या श्लोकावर लिहिलेली गीताभूषण टीका आहे ती आपली वाचून पूर्ण झाली आहे.
तर आज इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.